कुपवाडमध्ये हजरत लाडले मशायक दर्ग्याच्या प्रांगणात मोहरमनिमित्त अलावा तयार केला जातो. अलावा खेळण्याची मोहरममधील एक जुनी प्रथा आहे. या ठिकाणी असलेल्या दर्ग्याच्या प्रांगणात अलावा खेळला जातो. लाकड जाळून अंगार झाला की त्यातून चालत जातात. मंगळवारी सकाळी नवस बोलणारी विविध जाती धर्माच्या महिला भक्त इथे नैवेद्य दाखवून अलावा सजवीत असतात. अनेक नवस पूर्ण झाले की मग नवस फेडण्यासाठी इथे महिला भाविक येतात. कुपवाडमधील दर्गा हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. मोहरमच्या सणात पंजाचे मनोभावे दर्शन घेत सर्व जाती धर्माचे भाविक आपला नवस पूर्ण झाला की ते फेडण्यासाठी येतात.
हुसेन यांच्याकडे मी देवाकडे नवस मागितलं होतं गेल्या वर्षी आणि जी आपण इच्छा मागतो ती इच्छा पूर्ण होते देवाकडून आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली म्हणून मी अलावा छापायला आज आले आहे. दर्ग्याच्या ह्याच्यानं सगळी इच्छा पूर्ण झालेला आहे, पूर्ण झालेला आहे आणि असं यायला लईच आवडतं देवाला, म्हणून आलो. पोरगं होणे म्हणून तिला पोरगं झालं म्हणून सापलंय.
अलावा नवस पूर्ण होत आहे का? काय केलं?